क्रिकेटप्रेमींसाठी आनंदाची बातमी म्हणजे देशात I P एलचं वारं आता वाहायला लागलंय. पण मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या I P L पूर्वी देशातलं राजकीय वातावरण सुद्धा चांगलंच तापलंय. त्याचं कारण आहे सुपरस्टार शाहरुख खान आणि त्याची I P L मधली टीम के के आर. आपल्या शेजारी असलेल्या बांगलादेशात हिंसाचार मोठ्या प्रमाणात उफाळलाय. तिथले हिंदू हिंसाचारात होरपळले जात असताना, तिथल्या हिंदू युवकांना जिवंत जाळलं जात असताना, हिंदू मुलींवर अनन्वित अत्याचार केले जात असताना, तिथली हिंदूंची घरं पेटवली जात असताना शाहरुख खानच्या कोलकाता नाईट रायडर्सने बांगलादेशचा गोलंदाज मुस्तफिजूर रहमानला I P एलच्या लिलावात नऊ पॉईंट वीस कोटींना खरेदी केले. बांगलादेशातल्या अत्याचारावर शाहरुखसह आतापर्यंत बॉलिवूडमधल्या उर्दू वूडने एक चकार शब्दही काढला नाहीये. म्हणजे या सगळ्यांना गाझामधल्या हिंसाचाराबद्दल, तिथल्या सगळ्या गोष्टींबद्दल कळवळ आहे, पण बांगलादेशात जे होतंय त्याविषयी यांना काहीही वाटत नाही. आता काही जण असं म्हणतील की क्रिकेटचा सामना आणि बांगलादेशमधला हिंसाचार याचा काय संबंध आहे, तो तर एक खेळाडू आहे. अहो, पण देशनिष्ठा नावाची काही गोष्ट असते की नाही? म्हणजे प्रत्येक वेळी सीमेवर लढूनच तुम्ही देशभक्त आहात किंवा देशाविषयी तुम्हाला किती प्रेम आहे हे दाखवलं जातं असं नाही, तर तुम्ही तुमच्या विचारातून, तुमच्या कृतीतून तुमचं देशावर किती प्रेम आहे हे सुद्धा दाखवू शकता. म्हणजे पहलगाम हल्ल्याच्या वेळी पाकिस्तानी कलाकार आणि त्यांच्या चित्रपटांवर बंदी घालण्यात आली होती, कारण कोणत्याही दोन देशांमध्ये जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते किंवा वादाचा प्रसंग निर्माण होतो तेव्हा तो राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न असतो. अशा वेळी फक्त राजकीय, भौगोलिक किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर परिणाम होतो असं नाही, तर देशातल्या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक अशा सगळ्या स्तरावर त्याचा परिणाम होत असतो. आणि आता बांगलादेशमधली परिस्थिती ही अत्यंत नाजूक आहे आणि अशा काळात बांगलादेशी खेळाडूला घेऊन शाहरुख खानला नेमकं काय सिद्ध करायचंय? बांगलादेशातल्या हिंदूंविषयी त्याला काहीही वाटत नाही, त्याला त्यांच्याशी काहीही देणं घेणं नाहीये. त्याचा जीव फक्त इस्लामी भाईबंदांसाठी कळवळतो हे त्याने यातून सिद्ध केलं. आता शाहरुख खान आणि त्याची टीम सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल होतीये. एकीकडे देश सुरक्षेच्या प्रश्नावर झुंजत असताना दुसरीकडे शत्रू राष्ट्राच्या खेळाडूंवर पैशांची उधळण करणं हे देशविरोधी कृत्य असल्याचं नागरिकांना कळतंय. एक प्रकारे हिंदूंच्या जखमांवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे. खेळापेक्षा देश महत्वाचा ही भावना सर्वसामान्य नागरिकांना कळते, पण शाहरुख खानला कळत नाही.
भारताच्या ईशान्येकडील राज्यांना जोडणारा चिकन नेक म्हणजे सिलिगुडी कॉरिडॉर हा सध्या शत्रू राष्ट्रांच्या निशाण्यावर आहे. बांगलादेशमधल्या काही कट्टरपंथी संघटना आणि पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S I हे दोघे मिळून आता एक षडयंत्र रचतायत. देशाच्या अखंडतेला आता धोका निर्माण झालाय आणि अशा संवेदनशील काळात बांगलादेशी खेळाडूंना घेऊ नये ही मागणी जोर धरू लागली आहे. एकीकडे बांगलादेशात हिंदूंना जगण्याचा हक्क नाकारला जातोय आणि दुसरीकडे स्वतःला किंग खान म्हणवणारा सुपरस्टार शाहरुख खान स्वतःच्या आर्थिक फायद्यांसाठी बांगलादेशच्या खेळाडूवर पैशांची उधळण करतोय. राजकीय नेते ते धर्मगुरूंपर्यंत अनेकांनी शाहरुख खान विरोधात आता तीव्र विधानं केली आहेत. विविध आरोपांसह त्याला गद्दार असं सुद्धा म्हटलंय. बरं, त्याच्या समर्थनार्थ सुद्धा काही राजकीय नेते पुढे आलेत. मेरठमध्ये आयोजित केलेल्या अटल स्मृती संमेलनात भाजपचे फायर ब्रँड नेते संगीत सोम यांनी शाहरुख खानवर टीकास्त्र डागलंय.
रहमान जैसे खिलाड़ी भारत में खेलने आएंगे तो एयरपोर्ट से बाहर कदम नहीं रख पाएंगे, हम दावे के साथ कह रहे हैं। समझ लेना चाहिए शाहरुख खान जैसे गद्दारों को कि जिस तरीके की गद्दारी आप देश के साथ कर रहे हैं, आपको यहां तक अगर आज पहुंचाया तो इस देश के लोगों ने पहुंचाया। आपको अगर पैसा मिलता है तो यहां के देश के लोगों से मिलता है, लेकिन आप उस पैसे से देश के साथ गद्दारी करते हैं। आप कभी पाकिस्तान को चंदा देने की बात करते हैं, कभी रहमान जैसे खिलाड़ियों को खरीदने की बात करते हैं। ये देश में अब नहीं चलेगा, इन गद्दारों की देश में कोई जगह नहीं रहेगी, ये मैं कहना चाहता हूं।
धर्मगुरू देवकीनंदन ठाकूर यांनी सुद्धा अतिशय परखड शब्दात शाहरुख खानवर टीका केली आहे. ते असं म्हणालेत की ज्या देशाने तुम्हाला हिरो बनवलं, सुपरस्टार बनवलं, तुम्हाला इतकी क्षमता दिली की तुम्ही अख्खी एक क्रिकेटची टीम विकत घेऊ शकलात, ज्या देशाने तुमच्यावर भरभरून प्रेम केलं, हिंदू समाजाने सुद्धा तुमच्यावर प्रेम केलं आणि बांगलादेशी खेळाडू आणून आमच्या छातीवर खेळवून ते कर्ज तुम्ही असं फेडणार आहेत का? पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी सुद्धा या विधानाचं समर्थन केलंय.
दुर्भाग्यपूर्ण है। वो तो करेंगे ही, कोई हीरो नहीं। शाहरुख खान का चरित्र क्या है? चरित्र ही नहीं उसका। निरंतर उसके रुख देश देशद्रोही रहे हैं।
B C C I निर्णय लेगी, पर हमारा यही कहना है कि बांग्लादेशी क्रिकेटर्स को ये बात उठानी चाहिए कि हमारे जो हिंदू भाई वहाँ रहते हैं उनकी रक्षा सुरक्षा हो, प्रोटेक्ट वो प्रोटेक्ट हो वहाँ पे, और उन्हें किसी भी प्रकार से वहाँ पर परेशान न किया जाए, उनका भी ये दायित्व बनता है। खेल खेल है, खेल में आ, आ, नियम नहीं होते, खेल के अपने नियम होते हैं और खेल पर कोई ऐसा लागू नहीं होता है। पर हम खेल के साथ ये कहेंगे कि राष्ट्र के लिए और समाज के लिए वो कुछ बोलें तो।
उस देश में जहां अस्सी से ज्यादा, अस्सी परसेंट से ज्यादा हिंदू हैं, उस देश में क्रिकेट लीग में अपनी टीम रखे और उसमें बांग्लादेशी क्रिकेटर को ले आए, जो क्रिकेटर उस देश से आता है जहां बहन बेटियां जलाई जा रही हैं, उनके साथ दुष्कर्म किए जा रहा है, जिंदे बच्चे जलाए जा रहे हैं और डे बाय डे जलाए जा रहे हैं।
उज्जैनच्या ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिराचे मुख्य पुजारी महावीर नाथ यांनी तर स्पष्ट भाषेत इशारा दिलाय की बांगलादेशी खेळाडू रहमानला आम्ही अजिबात खेळू देणार नाही.
त्याचा सामना ज्या स्टेडियमवर असेल तिथे आम्ही हल्लाबोल करू आणि तिथलं मैदान खणून काढू. म्हणजे शाहरुख खान विरोधात आता देशभरात संतापाची लाट उसळली आहे. पाकिस्तान काय किंवा बांगलादेश काय, हे एकाच माळेचे मणी आहेत. त्यांचं कसं आहे, आपल्याकडे येऊन खेळायचं किंवा काम करायचं, पैसा नाव कमवायचं आणि तोच पैसा घेऊन आपल्या देशात जायचं आणि भारताविरोधात कुरघोड्या करायच्या, मग तिथे जाऊन भारताविरोधात गरळ ओकायची. ही यांची मानसिकता. आणि बॉलिवूडमधल्या उर्दू वूडचं सुद्धा काही वेगळं नाहीये. म्हणजे त्यांना हिंदूंच्या खिशातून येणारा पैसा हवाय, पण तो पैसा त्यांना पाकिस्तानवर किंवा बांगलादेशवर खर्च करायचा आहे. शाहरुख खानचं तर पाकिस्तानशी भावनिक आणि कौटुंबिक असं नातं आहे. त्याने मध्यंतरी एका मुलाखतीत सांगितलं होतं. त्याचे वडील फाळणीच्या वेळी दिल्लीमध्ये स्थलांतरित झाले, पण आजही त्याचे अनेक नातेवाईक हे पाकिस्तानात आहेत. त्यामुळे पाकिस्तानला तो भारताचा चांगला शेजारी देश मानतो. यातच सगळं आलं. पाकिस्तान प्रेमाचा हा इतिहास दिलीप कुमार पासून सुरू आहे आणि शाहरुख खान तोच वारसा पुढे चालवतोय. आजचा भारत आणि जनता हे पाकिस्तान प्रेम अजिबात खपवून घेणार नाही. शाहरुख खानला खरंच भारताविषयी प्रेम वाटत असतं तर त्याने आत्ताच्या संवेदनशील काळात बांगलादेशी खेळाडूला घेतलंच नसतं. एकूणच काय तर बॉलिवूडमधल्या उर्दू वूडचे खरे रंग आता बाहेर यायला लागलेत. शेवटी शाहरुख खानने त्याच्या कृतीतून त्याच्या मनातला भारत विरोध हा दाखवून दिलाच. ज्यांच्या जीवावर मोठे झालोय त्यांना गृहीत धरायची चूक किंग खानला महागात पडू शकते. जनतेला वेड्यात काढण्याचे दिवस आता संपलेत. म्हणजे राहुल गांधींच्याच भाषेत सांगायचं झालं,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आजच्या भागात इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. शाहरुख खानच्या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा कळवा. आणि अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.